नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार तेवीसला पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न पाहणार आहोत. कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते, चला तर मग पाहूयात. जशास तसे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न होता, सतीबंदी कायदा अठराशे एकोणतीसला कोणत्या गव्हर्नर जनरलने संमत केला? तर लॉर्ड विल्यम बेंटिक यांनी केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातला ऑलिव्ह रिडले कासव ही जी प्रजाती आहे कासवाची, ही संवर्धनासाठी ओळखला जाणारा सागरी गाव कोणता आहे असं विचारलेलं आहे आपल्या महाराष्ट्रातला. तर वेळास हे गाव आहे जे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. बजेट दोन हजार तेवीसमध्ये नव्याने प्रस्तावित केलेल्या अमृत धरोहर योजना कशाशी संबंधित आहे? तर ही योजना आहे पाणथळ विकासाशी संबंधित. अमृत धरोहर योजना आहे पाणथळ विकासाशी संबंधित आहे. Next question, Riddles in Hinduism या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. अजून परीक्षेमध्ये वारंवार विचारले जाणारे पुस्तक कोणते आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे? तर हू वेर शूद्राज हे सुद्धा पुस्तक बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलं जातं आणि the problems of rupee हे सुद्धा पुस्तक बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेलं आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवा. आणि अजून एक मूकनायक हे वर्तमानपत्र आहे मित्रांनो त्यांचं, जे की वारंवार परीक्षेमध्ये विचारलं जातं, तर हे सुद्धा लक्षात घ्या. नाटो सायबर संरक्षण गटात सामील होणारा पहिला आशियाई देश कोणता आहे? तर दक्षिण कोरिया आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मे दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्रातील अठ्ठावीसवी महानगरपालिका स्थापन करण्यात आली आहे, तर ती कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न आहे मित्रांनो. तर ते आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. आणि असाही प्रश्न येऊ शकतो मित्रांनो की अठ्ठावीसवी महानगरपालिका कोणती आपल्या महाराष्ट्रातील? तर इचलकरंजी आहे, लक्षात ठेवा. शेतकऱ्यांनी कोणत्या जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली? तर खेडा जिल्ह्यामध्ये केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव काय म्हणून प्रसिद्ध आहे? तर ते गाव पुस्तकाचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे मित्रांनो. महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव पुस्तकांचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार कोठे आहे? तर दिल्लीला आहे. महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी किती टक्के जागा राखीव ठेवण्यात आली आहे? तर महिलांसाठी पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत.
जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आला आहे. तर हे गीत कोणी लिहिले आहे? तर राजा बढे यांनी हे गीत लिहिलेलं आहे. चला पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीस या जागतिक सुरक्षा परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? तर जयपूरला करण्यात आलेले आहे. ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे संपूर्ण नाव काय आहे? तर त्यांचे पूर्ण नाव आहे माणिक बंडोजी इंगळे. पुढचा प्रश्न पहा, संगणकाद्वारे व्यवहार म्हणजे ई कॉमर्स, तर संगणकीय पत्रव्यवहार म्हणजे काय? तर संगणकीय पत्रव्यवहार म्हणजेच काय? तर ईमेल म्हटलं जातं त्याला. भारतातील पहिली रेल्वे कोठून कोठे धावली? तर बोरीबंदर ते ठाणे या दरम्यान धावलेली आहे आपल्या भारतातील पहिली रेल्वे. ती आहे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नला धावली होती. नेक्स्ट क्वेश्चन, रेगूर मृदा म्हणजेच त्याला काळी मृदा सुद्धा म्हटलं जातं, तर ही कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळून येते? तर दख्खनचे पठार या प्रदेशात सर्वात जास्त प्रमाणात काळी मृदा आहे. तर मग मित्रांनो तुम्ही मला सांगा, जांभी आणि तांबडी मृदा कोणत्या प्रदेशात सर्वात जास्त प्रमाणात आहे? ते कमेंटमध्ये तुम्ही मला त्याचं उत्तर सांगायचं आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? तर नाशिक शहरामध्ये आहे आरोग्य विज्ञान विद्यापीठ. नेक्स्ट क्वेश्चन, रुद्राक्ष पाटील हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हा खेळाडू आहे रायफल शूटिंग या खेळाशी संबंधित. शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो शहाण्णवी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे दोन हजार तेवीसला पार पडले, तर त्याचे अध्यक्ष कोण होते असा प्रश्न होता. तर नरेंद्र चपळगावकर हे होते अध्यक्ष. तर मग मित्रांनो आता तुम्हाला कशा प्रकारचा प्रश्न विचारू शकतात दोन हजार चोवीसमध्ये? तर सत्त्याण्णवे मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर रवींद्र शोभणे होते, लक्षात ठेवा. तर मग मित्रांनो हे आयोजन कुठे करण्यात आले होते? सत्त्याण्णवे मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन हे अमळनेरला करण्यात आलेले आहे. तर लक्षात ठेवा, हे सुद्धा यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. चला पुढचा प्रश्न आहे, अरवली पर्वत रांगात सर्वाधिक उंचीचे शिखर कोणते आहे? तर अरवली पर्वतरांगात सर्वाधिक उंचीचे शिखर आहे गुरु शिखर आणि ते आहे सतराशे बावीस मीटर. मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर सर्वांनाच माहिती असेल मित्रांनो याचे आन्सर कळसुबाई हे शिखर आहे आणि त्याची उंची आहे सोळाशे सेहेचाळीस मीटर.
नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये धर्मनिरपेक्ष व समाजवादी हे शब्द कोणत्या घटना दुरुस्तीनुसार समाविष्ट करण्यात आले आहेत? अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो. तर ती बेचाळीसवी घटना दुरुस्ती आहे मित्रांनो एकोणीसशे शहात्तरची. तर या घटना दुरुस्तीनुसार आपल्या भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी हे शब्द समाविष्ट केलेले आहेत. भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य कोणत्या अनुच्छेदात दिलेली आहेत? तर अनुच्छेद एकावन्न ए मध्ये दिलेली आहेत मित्रांनो. तर मग मला सांगा, आपल्या भारतीय राज्यघटनेत एकूण किती मूलभूत कर्तव्य आहेत? तर अकरा मूलभूत कर्तव्य आहेत, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते भारतीय राज्यघटना समितीचे अध्यक्ष. आणि मग मला सांगा, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. लक्षात घ्या मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होतात, त्यासाठीच आजचे जे प्रश्न आहेत त्याचा सुद्धा भरपूर सराव करा. भारतीय कामगार चळवळीचे जनक कोणाला म्हटले जाते? तर नारायण मेघाजी लोखंडे यांची ओळख आहे भारतीय कामगार चळवळीचे जनक म्हणून. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील समृद्धी महामार्ग एकूण किती जिल्ह्यातून जातो? तर दहा जिल्ह्यातून जातो मित्रांनो समृद्धी महामार्ग. मित्रांनो, या समृद्धी महामार्गावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळून जाईल. यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठीच त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला असायलाच पाहिजे, त्यासाठी व्हिडिओ नक्की पाहून घ्या. पीत क्रांती कशाशी संबंधित आहे? तर तेलबिया याच्याशी संबंधित आहे पीत क्रांती. मित्रांनो, मला कमेंटमध्ये उत्तर सांगा की लाल क्रांती कशाशी संबंधित आहे. अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेत येऊ शकतात. चला उत्तर द्या पटकन. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नागपूर जिल्ह्यातील अंबाझरी तलावातून कोणत्या नदीचा उगम होतो? तर नाग नदीचा उगम होतो. सध्या भारतामध्ये एकूण राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची संख्या किती आहे? तर मित्रांनो, आपल्या भारतामध्ये अठ्ठावीस राज्य आहेत आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, संस्कृत कवी कालिदासाने नागपूरमधील रामटेक येथे कोणते काव्य रचले? तर त्यांनी मेघदूत नावाचे काव्य रचलेले आहे रामटेक या ठिकाणी. ग्रामपंचायत सदस्य संख्या कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती असते? तर कमीत कमी असते सात आणि जास्तीत जास्त असते सतरा. पुढचा प्रश्न पहा, कुष्ठरोगाला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? तर हॅन्सेन विकार किंवा हॅन्सेन डिसीज म्हणून त्याला ओळखलं जातं कुष्ठरोगाला.
कोणती देशी गाय ही नांदेड जिल्ह्यातील स्थानिक प्रजाती आहे? तर कोणती गाय आहे ती? तर लाल कंधारी ही गाय आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव काय आहे? बेकिंग सोडा म्हणजेच काय? खाण्याचा सोडा. तर त्याचे रासायनिक नाव काय आहे? तर सोडियम बायकार्बोनेट आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्याची निर्मिती कोणत्या रोजी झाली? कधी झालेली आहे आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती? तर एक मे एकोणीसशे साठला झालेली आहे. पुढचा प्रश्न, विधानसभेत एखाद्या विषयावर समान मते पडल्यास निर्णयात्मक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर हा अधिकार आहे विधानसभा अध्यक्ष यांना. भारतीय राज्यघटना कोणत्या रोजी स्वीकारण्यात आलेली आहे? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला त्याचा स्वीकार झालेला आहे मित्रांनो. आणि परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की भारतीय राज्यघटना कधी अंमलात आली? तर हे दोन्हीही गोष्टी वेगवेगळ्या आहेत, दोन्हीमध्ये कन्फ्यूज होऊ नका. कोणत्या दिवशी स्वीकारण्यात आली तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आणि भारतीय राज्यघटना कधी अंमलात आली तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. तर लक्षात ठेवा मित्रांनो व्यवस्थितपणे. चला पुढचा प्रश्न पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या कोणत्या कलमास संविधानाचा आत्मा म्हटला आहे? तर ते कोणते कलम आहे मित्रांनो? तर कलम बत्तीसला म्हटलेला आहे संविधानाचा आत्मा. महाराष्ट्रातील कोणता पट्टा खनिजांवर आधारित उद्योगांकरिता प्रसिद्ध आहे? तर नागपूर ते चंद्रपूर हा पट्टा आहे मित्रांनो, या ठिकाणी सर्वात जास्त खनिजे आढळतात. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार तेवीसमध्ये भारतात आयोजित केलेल्या जी ट्वेंटी शिखर परिषदेचे बोधवाक्य काय होते? तर वसुधैव कुटुंबकम हे बोधवाक्य होते जी ट्वेंटी शिखर परिषदेचे. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? तर राष्ट्रपती हा आहे आपल्या भारताचा प्रथम नागरिक. तर राष्ट्रपतीसाठी कलम कोणते आहे असाही प्रश्न येऊ शकतो, तर लक्षात ठेवा कलम बावन्न आहे. चला पुढचा प्रश्न आहे, संत रामानुजाचार्य यांच्या स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी हा पुतळा कोठे उभारण्यात आला आहे? तर त्यांचा हा पुतळा हैदराबादमध्ये आहे मित्रांनो. केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली आहेत? तर आगरकर आणि टिळक यांनी सुरू केलेली आहेत केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे. परंतु मित्रांनो परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की केसरीचे संपादक कोण आहेत? तर आगरकर आहेत, लक्षात ठेवा. आणि मराठा या वृत्तपत्राचे संपादक कोण आहेत? तर टिळक आहेत. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की केसरी हे मराठी वृत्तपत्र होते आणि मराठा हे इंग्लिश वृत्तपत्र होते, तर लक्षात ठेवा मित्रांनो. चला पुढचा प्रश्न पाहूयात. जूल हे कशाचे एकक आहे? तर जूल आहे ऊर्जेचे एकक.
आर्य समाजाची स्थापना कोणी केली आहे? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे आर्य समाजाची स्थापना. अठराशे पंच्याहत्तरला त्यांनी ही स्थापना केलेली आहे मुंबईला. चला नेक्स्ट क्वेश्चन, छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक कधी झाला? तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला झालेला आहे. स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर सुकुमार सेन हे होते स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त. पुढचा प्रश्न, सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर पैनगंगा नदीवरती आहे सहस्त्रकुंड धबधबा. भारतात केंद्रीय कॅबिनेटचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान असतात. भारतीय केंद्रीय कॅबिनेटचे अध्यक्ष असतात पंतप्रधान. नेक्स्ट क्वेश्चन, कोणते राज्य दिव्यांग विभाग स्थापन करणारे पहिले राज्य बनले आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य बनलेले आहे. सार्कचे मुख्यालय कोठे आहे? तर काठमांडूला आहे सार्कचे मुख्यालय. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी शरीरात पित्त कोणत्या अवयवात तयार होते? तर यकृतात तयार होते. भारतामध्ये मतदान करण्यासाठी कमीत कमी वयाची अट काय आहे? तर अठरा वर्ष असावे लागतात मतदान करण्यासाठी आपल्या भारतात. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मतदानाचे वय एकवीस वरून अठरा वर्ष करण्यात आले आहे? अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न मित्रांनो. तर कोणती घटना दुरुस्ती आहे ती ज्याच्यानुसार मतदानाचे वय एकवीस वरून अठरा वर्ष करण्यात आले? तर एकसष्टवी घटना दुरुस्ती आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची. महाराष्ट्रात सर्वात जास्त काळ मुख्यमंत्रीपद भूषवणारी कोण आहे? तर वसंतराव नाईक आहेत. त्यांनाच आपण हरित क्रांतीचे जनक म्हणून सुद्धा ओळखतो. नेक्स्ट क्वेश्चन, वसई, अर्नाळा व माहुली हे किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर हे किल्ले आहेत पालघर जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो, हे आहे दोन हजार तेवीसमध्ये पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा मित्रांनो. आणि तुम्ही अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. अजून एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, की ह्या व्हिडिओला सर्वात जास्त व्ह्यूज आले पाहिजे मित्रांनो, जेणेकरून मित्रांनो तुमच्या येणाऱ्या पोलीस भरतीच्या परीक्षेसाठी मी अजून चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येईन. तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.